दिवंगत माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या 80व्या जयंतीनिमित्त आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं Kolhapur ते दिंडनेर्ली या मार्गावर सद्भावना दौड काढण्यात आली. दिवंगत आमदार PN Patil यांनी सुरू केलेला हा उपक्रम त्यांच्या निधनानंतरही पाटील कुटुंबियांनी सुरू ठेवला आहे.
काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत अशी ओळख असणारे आमदार PN Patil यांचे गांधी घराण्याशी जिव्हाळ्याचे संबंध होते. दिवंगत माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 20 ऑगस्ट रोजी Kolhapur ते दिंडनेर्ली अशी सद्भावना दौड उपक्रम PN Patil यांनी सुरू केला. काही दिवसांपूर्वी आमदार PN Patil यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर पाटील परिवारानं हा उपक्रम सुरू ठेवलाय. आज सकाळी 11 वाजता राजीवजी सूतगिरणीचे चेअरमन राहुल पाटील, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राजेश पाटील यांच्या उपस्थितीत सद्भावना दौड सुरू झाली. शहाजी कॉलेजच्या प्रांगणातून ही दौड अत्यंत साधेपणानं रवाना झाली. यावेळी स्वर्गीय राजीव गांधी आणि PN Patil यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं.